राधानगरी भारतीय जनता पार्टीकडून राधानगरी तालुका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पंधरा जागेसाठी पंचेचाळीस पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीसाठी अर्जाद्वारे केली वरिष्ठांकडे मागणी. राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा राधानगरी कार्यालयामध्ये पार पडला. भारतीय जनता पार्टीकडून यावेळी नवीनच फंडा अंमलात आणला आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारी मागणीसाठी कार्यकर्त्यांकडून अर्जासोबत आजपर्यंत केलेल्या कामाच्या बायोडाटासहित अर्ज स्वीकारण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पंधरा जागेसाठी तब्बल पंचेचाळीस पदाधिकाऱ्यांनी अर्जाद्वारे वरिष्ठांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केली. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे असताना कोल्हापूर जिल्हा परिषदेत अध्यक्ष आणि पंचायत समितीत सभापती भारतीय जनता पार्टीचा व्हावा अशा स्पष्ट सूचना वरिष्ठांकडून मिळाल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही भाजपाचा अध्यक्ष आणि सभापती होणारच असा ठाम निर्धार भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा यांनी व्यक्त केला.
जिल्हाध्यक्ष माननीय नाथाजी पाटील यांनी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं स्थानिक लेवलला जाऊन प्रत्येक पंचायत समिती गटा गणामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्याची जबाबदारी आमच्या या समितीवर दिलेली आहे. देशामध्ये राष्ट्रपती भारतीय जनता पार्टीचा आहे, उपराष्ट्रपती भारतीय जनता पार्टीचे आहेत, पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि यावेळी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हावा, पंचायत समितीचा सभापती भारतीय जनता पार्टीचा व्हावा, top to bottom Bharatiya Janata Party निर्माण व्हावी ह्या प्रयत्नात भारतीय जनता पार्टी आहे. आणि ह्या अर्ज संकलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून कार्यकर्त्यांच्या मागणीचा आदर करून सर्वांचा आम्ही अर्ज स्वीकारलेले आहेत. तर या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी पाच जिल्हा परिषदेसाठी पंधरा अर्ज आलेले आहेत आत्तापर्यंत राधानगरी तालुक्यामध्ये. काल आम्ही चंदगड, गडहिंग्लज, आजरा या ठिकाणी प्रवास केला, तिथेही कार्यकर्त्यांच्या मागण्या प्रचंड प्रमाणात आलेल्या आहेत. आज आम्ही कागल, भुदरगड आणि शेवटी इथं राधानगरीमध्ये आम्ही याचा समारोप करतोय. उद्या आम्ही गगनबावडा, पन्हाळा आणि करवीर या ठिकाणी अर्जांचं संकलन करणार आहे. हे अर्ज जमा केलेले अर्ज आम्ही जिल्हा कोर्ट कमिटीसमोर ठेवून त्याचं प्रत्येक उमेदवारांची, संभाव्य उमेदवारांचे मुलाखती हे जिल्हा कोर कमिटी घेईल.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी ऋषिकेश चौगले, राधानगरी.